मित्रांनो, मैत्रिणीला आम्ही भेटलेलो आहोत, तिच्या घरी पण आलेलो आहोत. बेस्टीच म्हणायला गेलं तर सगळे आम्ही म्हणजे खासच फ्रेंड आहे, पण आता लग्न झाल्यामुळे काही मैत्रिणींना भेटता येत नाही किंवा त्यांना भेटायचं नसेल आम्हाला. <laughs> सॉरी हा. शिल्पा आहे आणि ही अंजली, आणि दोघी पण खास म्हणजे खास म्हणजे आम्ही सगळ्याच खास मैत्रिणी आहोत. हॅलो, नमिता सपना ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि फायनली माझी सर्जरी पूर्ण झालेली आहे. 10 दिवस झालेली आहे सर्जरी पूर्ण होऊन. सध्या तर मी चष्मा लावते, कारण डॉक्टरने सांगितलं कुठे बाहेर गेलीस तर तू किंवा थोडे दिवस तू चष्मा वापर, कारण धूळ वगैरे उडण्याची शक्यता असते. थोडीफार आपल्या काळजी घ्यायची आहे, कारण खूप मोठी कॉम्प्लिकेटेड सर्जरी होती आणि त्यासाठी खर्च पण खूप केलेला आहे. त्यासाठी आपल्याला जपावं लागणार, नाहीतर आपल्याला कसं नाही जपलं तर दुसरा फटका लागू शकतो पैशाचा, त्यासाठी. सो मी काळजीच घेते आणि चष्मा तर मी लावतेच आणि बाहेर गेल्यानंतर आपला गॉगलच असतो. सो ठीक आहे. तर माझ्या मैत्रिणी मला भेटण्यासाठी येत होत्या सर्जरी झाल्यापासून, की तुला आम्ही बघायला येतो बघायला येतो. सो आज त्यांचं ठरलेलं येण्याचं, सो माझ्या घरी येणार होत्या, पण अचानक एका मैत्रिणीचा काहीतरी छोटा मोठा प्रॉब्लेम झाला. ती म्हणली एक काम करा, तुम्ही माझ्याकडेच या राहण्यासाठी. तर एक मुंबईवरून मैत्रिणी आहे, बाकी पण खूप साऱ्या मैत्रिणी आहोत आम्ही. बाकीच्यांना पण कॉल केले होते, पण काही खूप जणींचा प्रॉब्लेम आहे <laughs> त्यासाठी नाही येत, पण आम्ही तिघी जणी भेटायचं ठरवलं आहे. सो एक बॉम्बेवरून मैत्रिणीच आहे आणि मी डोंबिवलीवरून निघणार आहे. सो ती आता निघाल्यानंतर मला कॉल करणार आहे. माझं पण सगळं काम मी आवरून घेतलेलं आहे आणि म्हटलं आता मैत्रिणीला म्हणजे एक असं वाटतं ना की काहीतरी आपल्या बाहेरचं आपण खायला नेतोच, पण काहीतरी स्वतःच्या हाताचं बनवणं किंवा पटकन काहीतरी बनवायचं. तर म्हटलं चला तर म्हणून मी शिरा थोडासा बनवून घेते माझ्या हाताचा त्यांच्यासाठी. खूप म्हणजे खूप वर्षातून भेटत आहोत, त्या सांगतील तुम्हाला की आम्ही किती वर्षातून भेटत आहोत ते. आणि साईला पण मी सोबत घेऊन चाललेली आहे. चला मग आता आपल्या गप्पा गोष्टी होतच राहणार आहे आणि खूप दिवसातून व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. आता तुम्ही व्हिडिओला माझ्या सपोर्ट करा. खूप दिवस झाले व्हिडिओ चॅनल आपला बंद होता, कारण सर्जरीमुळे मी काही कुठे गेली नाही. 2-2.5 महिने घरीच होती, त्यासाठी आपला थोडासा यूट्यूब चॅनल <laughs> आपला व्ह्यूज लो होत आलेत, आता आपल्याला वाढवायचे आहे. मैत्रिणी म्हटलं माझ्या हाताचं काहीतरी खायला घेऊन जाते आणि सोप्या सोपा आता घाईघाईमध्ये बनवायचा झाला तर तो आहे शिरा. सो मी शिरा बनवत आहे तुपामधला. चला पटापट बनवून घेऊया. सो पाहू शकता मस्त आपला शिरा बनवून झालेला आहे, एकदम सुट्टा सुट्टा. ड्रायफ्रूट्स पण टाकलेले आहेत. चला आता थंड झाल्यावर डब्यामध्ये घेऊया आणि तयारी करूया. सो फायनली मित्रांनो कशी तरी डोंबिवलीला रिक्षा पकडली आणि बदलापूर ट्रेनमध्ये मैत्री येतच होती, पटापट ती ट्रेन मी पकडली. खूप गर्दी होती बदलापूर ट्रेनला आणि आता मी उतरलेलो आहोत. मैत्रीचा ॲड्रेस शोधत शोधत आहोत, कारण ती येत होती आम्हाला घेण्यासाठी, पण म्हटलं नको आम्ही येतो. ज्वेलरी नाका कोंडेश्वर जवेरी नाका कोंडेश्वर. हे ये अंजली, हे का माझी मैत्रीण, तिच्या मुली आहेत, नंतर आपण भेटूया. आणि मित्रांनो, मैत्रिणीला आम्ही भेटलेलो आहोत, तिच्या घरी पण आलेलो आहोत आणि ती आम्हाला दुकानातच भेटली. आता इकडे ती सगळ्यांसाठी चहा बनवते खूप म्हणजे हां.
मी शिरा गरम करते.
आणि जो मी शिरा आणलेला आहे ना तो गरम करत आहे. आणि खूप म्हणजे खूप आम्ही बेस्टीज आहोत. बेस्टीज म्हणायला गेलं तर सगळे आम्ही म्हणजे खासच फ्रेंड आहे. पण आता लग्न झाल्यामुळे काही मैत्रिणींना भेटता येत नाही किंवा त्यांना भेटायचं नसेल आम्हाला. <laughs> सॉरी हा तुम्हाला. तुम्ही सगळ्या जणीचा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही पण ठरवा की आपण सगळ्यांनी कधी भेटायचं ते. शिल्पा इकडे बघ, शिल्पा आहे आणि ही अंजली, आणि दोघी पण खास म्हणजे खास म्हणजे आम्ही सगळ्याच खास मैत्रिणी आहोत. असे कोणी नाही की एक वाईट आणि एक चांगलं नाही का. आम्ही स्कूलमध्ये होतो ना तेव्हापासून आम्ही एकदम चांगल्याच राहिलोय, best friend राहिलोय.
best friend.
कधी आमची अशी नोकझोक झाली नाही किंवा आम्ही कधी भांडलो नाही. हे आपल्या किती वर्ष झाले सांगा?
22 वर्ष.
22 वर्ष झाले ना, बरोबर.
22 वर्ष.
22 काय जास्त पण झाले असतील.
22 लहानपणापासून.
दोन नाही, लहानपणी
लहानपासून नाही, आपल्या स्कूलपासून ग.
स्कूलपासून.
मग 35 वर्ष झालं.
नाही नाही,
नाही, 25 वर्ष. 2001चा ना आपला,
एक 2001 संजू, 2000 संजू.
काय
2000चा.
2000 आपण दहावी, पण आपण पहिलीपासून एकत्र आहोत ना.
हा मग दहावीपासून, पाचवीपासूनचा सोडा, पाचवीपासूनचं सोडून द्या, पण दहावीपासूनचं तर 22 वर्ष. गडबडीत आहे सगळे. लाईट गेली काय? लाईट डीम झाली. व्हिडिओ जास्त बनणार नाही आहे, जास्त आमचा हसी मजाक चालणार आहे. चला आता आमचा इव्हिनिंगचा नाश्ता आहे, शिरा
वडापाव पण आणलेला आहे. कोण वडापाव खाणार आहे?
वडापाव खाल्लाच ना.
आणि गरम गरम चहा इकडे. आणि इकडे ग्राउंडलाच आहे माझ्या मैत्रिणीचा रूम, मस्त आहे एकदम रूम.
आणि प्रत्येकाने आपल्या मैत्रिणीला वेळ द्या, भेटा.
टू रूम किचन आहे. हां, टू रूम किचन आहे आणि खूप सुंदर आहे. टापटीप एकदम ठेवलं आहे.
बघू शकता तुम्ही.
साई आहे इकडे, ही माझ्या मैत्रिणीची मुलगी ही एक. आणि आता पण ट्रेनमध्ये भेटले आहे ना, परी ना, परी ना, नाव काय? परी. आणि दुसरं नाव काय? शांभवी. अय्या किती सुंदर नाव ठेवलंय ना, शांभवी. आणि बाबूचं नाव काय? कियारा. कियारा ही क्यूट बेबी आहे. अंजलीला आमच्या 3 बेबीज आहेत आणि ही तिची मोठी मुलगी आहे.
तयारी केली आहे.
बाबूचं नाव काय?
काव्या.
काव्या. शिल्पाला पण आमचे एक बेबीच आहे. ती आता आम्हाला जाता जाता भेटली, सो ती आता येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. आणि मला मुलगा आहे तर तुम्ही सगळ्यांना माहितीच आहे, साई. <laughs> चला मग आता नाश्ता करून घेऊया.
मस्त.
छान झालाय. एक खोटी खोटी नाही तारीफ करायची,
नाही, खूप छान आहे एकदम सो स्वीट हलका.
आपण बेडरूम मध्ये बसूया, नंतर चहा घेऊया.
चांगला आलाय ना? Thank you.
तुझी पण डिश घेतली, चल या.
चला. सो मित्रांनो, आता आम्ही सगळेजण स्वयंपाकाला लागलोय आणि अंजली आणि मी आहे आणि जिचं घर आहे ती बाहेर गेले केव्हाची मुलांना खाऊ आणण्यासाठी, अजून काय आली नाही. आमच्या इकडे कुकर लावून झालेला आहे मस्त बघा, गरम गरम अशी पुरी बनवली. माझ्या हाताची पुरी आणि अंजलीच्या हाताची. आणि इकडे अंजली मला लाटून देते, गरमागरम पुरी तळते. अरे वा वा, काय बनवलं आमच्या पिलूने दाखव बघ किती मस्त बनवलं.
समय.
मुलं ना खूप कंटाळले, टीव्ही नाही ना. कसली भाजी आहे का? बटाट्याची भाजी, छोले भाजी, डाळ फ्राय ना, डाळ फ्राय. असा आजचा आमचा मेनू असणार आहे. पुरी दाखवतो.
अच्छा, मार्गशीर्ष महिना असल्यामुळे.
हां, व्हेज आहे ना. सो मित्रांनो, मस्त गरम गरम पुरी आपली इकडे तळण्यासाठी चालूच आहे. पण माझ्या मैत्रिणी बघा आता आम्हाला सगळ्यांना खाण्यासाठी काय आणलेलं आहे. काय गं बोलतात त्याला? वेफर्स पाव ना, वेफर्स पाव. माहिती नाही, मी पहिल्यांदाच खाते. छान लागतंय. आमच्या काव्याने खाल्ला, छान लागतंय. कधी खाल्लेला पहिला?
हो, आमच्या इथे भेटतात.
हां, अरे यार, मी पहिल्यांदाच खाते. नंतर बघूया खाऊन. थोडी आपली पुरी इकडे तळून घेऊया. दाखवता दाखवता बघा थोडी लाल झाली. आपली पुरी संपलेली आहे आणि मस्त बघा आम्ही पुरी बनवलेली आहे.
नेट लाव ना,
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदाच मी टेस्ट करते वेफर्स पाव,
नेट नाही ना लागणार आता. वायफाय काढून ठेवलं बेटा, डायरेक्ट वायफाय काढला मी.
पण खूप छान आहे. खरं खरं का खूप मस्त आहे.
Yummy tasty.
Change केला ड्रेस मॅडमने. कम्फर्टेबल नाही वाटत ना जेवण करताना, स्वयंपाक करताना, आहे ना.
मोबाईल दिला हो ना,
मग
बाई आणि मॅक्सी.
आता पापड तळते.
तर मग डाळ व्हिडिओ बनवते.
पापड कसले आहेत ग? तांदळाचे आहेत का याचे? ए गावठी आहेत पापड, मस्त आहेत ना.
ऐका. हो हो,
मोठे होते.
आम्हाला पण एक एक पॅकेट घेऊन द्या.
हे झाले अंजू आत्ताच.
हा.
हे बघा, पॅकेट मागितलं लगेचच. अशी पाहिजे ना मैत्रीण.
अगो थोडी सांगते.
भाव व्हिडिओ बनवते.
बापरे, सगळेजण तुम्ही बघताय ना किती आम्ही मज्जा करतोय. कधी येताय मग तुम्ही पण आमच्यासोबत मज्जा करायला, आहे ना शिल्पा?
हा,
ए अंजली, सांग ना.
प्रत्येकाने आपापल्या मित्रमैत्रिणींना जपा जा.
काहीतरी वेळ काढा.
आता आम्ही तिघींनी सुरुवात केली ना, आता आम्हाला बघायचं आमच्यासोबत अजून कोण कोण जॉईन होते ते.
येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या.
आनंद घ्या. आम्हाला बघायचं आमच्यासोबत कोण कोण जॉईन होतं. आम्ही 25 जण होत आहे ना. बघायचं आहे कोणाकोणाला आता किती आवड आहे भेटण्याची. तसं आमचा तिघींचा ग्रुप आता मोठा होतोय. सो मित्रांनो, फायनली आत्ता आम्ही जेवायसाठी बसलेलो आहोत. बच्चा पार्टी जेवण झालेली आहे आणि दाखवते तुम्हाला की आम्ही आजचा आमचा मेनूमध्ये काय काय बनवलेलं आहे. ही अजून जेवतोय, बाकीची बच्चा पार्टी जेवून गेलेली आहेत. भाऊजी येत आहेत जेवण्यासाठी. आणि इकडे बघा आजचा आमचा मेनू आहे, भात आहे, डाळ आहे, डाळ तिकडे आहे सध्या, पुरी आहे, श्रीखंड आणले, आम्रखंड ना ग, बटाट्याची भाजी आहे, पापड आहे आणि ही याची चण्याची भाजी आहे. अंजूनी जेवायला सुरुवात केलेली आहे. कसं झालंय जेवण?
एक नंबर.
ए
या आमच्या बरोबर. बस एवढंच.
सगळ्यांना आम्ही मिस करतोय खूप खरोखर. ए मिस करतोय की नाही? आम्ही जेवण बनवता बनवता एवढ्या गप्पा मारल्या ना.
बाकी आमचे फ्रेंड्स प्लीज जेवणाचा आस्वाद घ्यायला या.
जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी या. आणि आम्ही जेव्हा जेवण स्वयंपाक बनवत होतो ना, आम्ही सगळे आपल्या स्कूलच्याच गोष्टी बोलत होतो आणि सगळ्यांना आम्ही मिस केलं. असं नाही की आम्ही कोणाला मिस नाही केलं, खूप सगळ्यांना मिस केलं. तसं काहीतरी आपण सगळेजण नक्की एकदा भेटूया. भेटूया ना?
नेक्स्ट टाइम आमच्या हातचं खायला या.
ठीक आहे, चला जेवण करून घेऊया.
अगं ते झोपलं तो पण इकडे ते जागे झाले की
सो मित्रांनो, मस्त गप्पा गोष्टी आमच्या चाललेल्या आहेत आणि गप्पा काही संपत नाही आहेत. सगळी बच्चा पार्टी इकडे झोपलेली आहे, सगळी बच्चा पार्टी इकडे झोपलेली आहे आणि आम्ही तिघी मैत्रिणी मस्तपैकी गप्पा मारत आहोत. आणि गप्पा मारता मारता आम्हाला हे किती वाजले गं? 1:30 वाजलेलं आहे, 2 वाजले बघा, 1:30 वाजलेलं आहे. सो म्हटलं चला आता झोपूया, उद्या संडे आहे, आरामात उठायचं आहे. तरी पण उद्या आम्ही इकडेच आहोत, बघूया किती वाजता निघायचे, नंतर डिसाईड करूया. अजून काय सकाळ झालेली नाही, आता मस्त झोपून जाऊया. आणि मित्रांनो खूप मस्त वाटलं, तुम्ही पण असे मित्रमंडळी भेटत जा आणि खरोखर सगळे भेटतातच. आम्ही पण प्लॅन केला खूप वर्षापासूनचा आमचा होता, आता सक्सेसफुल झाला आणि मी तिघीच भेटलेला आहोत. ठीक आहे, हळूहळू सगळेजण भेटू. सो चला मस्त सगळ्यांना गुड नाईट, भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.